नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी स्कूलसाठी रेडी झालेले आहे. आज गुरुवार आणि गुरुवार स्कूल ड्रेस असतो आमच्या शाळेत. तुम्हाला मी आद्या पण उठलेली आहे. गुड मॉर्निंग बोल आद्या, गुड मॉर्निंग बोल. आद्या लाजली. आणि मम्मीने वरनं जाऊन कपडे पण आणलेले आहेत. चला तर आता आपण कपड्यांच्या घड्या घालून घेऊया.
हे बघा, ही पोरगी बसले आणि तिला खूप उलट्या झाल्या मगाशी. बघा,
टीव्ही
आधू टी व्ही बघते. हा सांगितलं. आणि काय सांगू?
टीव्ही
टी व्ही बघते आधू. भूत आहे ना?
बोलो बोलो.
हम्म? आणि दुपारी आधूचे काका आणि आधूचा दादा आलेला आणि आधू खूप खेळत होते आणि माझ्या लक्षात नाही आलं शूट करायचं. आणि खेळून खेळून झोपली आणि उठल्यावरती काका काका म्हणून ओरडत उठले. आधू बघा. आणि हिला आता खूप उलट्या झाल्यात. उलटी झाल्यावरती माणूस झोपतो, ही पोरगी ओरडत बसल्या. माणूस एकदम मेंगळून असं झोपतो.
मम्मी
हो हो, उलटी झाली ना आधू तुला?
तुला उलटी झाली बा? कशी झाली उलटी?
कशी उलटी केली तू?
अशी केली वय माझ्या पिल्लू?
अशी केली? कशी केली उलटी?
भूत
ओयो.
असं केले हो.
भूत
हो भूत वय.
भूत.
तिला थोडंसं तिला म्हणजे खायला टाइम टू टाइम द्यावं लागतं. जरासं इकडे तिकडे टाइम झाला तर तिला खूप उलट्या होतात, म्हणजे पचत नाही. टायमिंगवरती जे द्यायला लागतं, थोडं का असे ना पण द्यावं लागतं. आज मी थोडंसं काही कारणामुळे नाही जमलं तिला द्यायला. मला स्वयंपाक पण आज लेट झाला करायला, कारण मी थोडी बाहेर गेले त्याच्यामुळे नाही झालं. सो आत्ता मी बनवलं आहे. आणि परी बसली आता अभ्यासाला. आल्यावरती पटकन अभ्यासाला पहिल्यांदा बसली. आता हिला थोड्या वेळाने खायला घालते, बघू जाते का, का ती पण उलटी होते. उलटी व्हायला लागले की खूप भीती वाटते.
बघा कसं खेळत बसलंय पिल्लू, छोटंसं पिल्लू. आज दुपारी कसं खेळत होता तुम्ही दादा आणि तू? दादा आलेला ना? कोण आलेलं पिल्लू? कोण आलेलं घरी आद्याच्या?
खाऊ
कोण आलेलं दुपारी? कोण कोण आलेलं?
खाऊ
कोण आलेलं? काका आणि कोण आलेलं?
काका
आणि आणि कोण आलेलं?
काका कानी दादा
आणि दादा.
कोणता दादा?
कोणता दादा?
कोण दादा
नाव काय त्याचं सांग की.
नाव नाही
नाव नाही, नवनीत. नवनीत दादा
नवनी दादा आलिया
आलेला. मग कसं खेळत होता तुम्ही? छोटेसे बहीण भाऊ कसं केलं तुम्ही?
तिने काय मेहंदी लावल्या का ग पायाला?
हो, शिल्पाला काढायचे चालल्या ना, मग हिचं पण चाललेलं.
भेंडी भेंडी
ये मेहंदी.
भेंडी
ओ मेहंदी.
बिचारीला उलट्या झाल्या. ते मलाच बघून कसं तरी वाईट वाटत होतं. आणि हे बघा, परी पण अभ्यास करत तरी उठून आले तिच्यासाठी.
हा झालं, हा झालं. मग मला दाखव, मग मला दाखव. हा
भीती वाटते थोडी. आणि थोडं मला पण आज जरा माझी तब्येत ठीक नाही, डोकं वगैरे दुखतंय. वातावरण, कारण पाटणला पाऊस खूप आहे, खूप म्हणजे खूपच आहे. असा आहे थोडा वेळच पडत थांबतो. ओ हम्म. आणि पाटणला पाऊस खूप म्हणजे खूपच आहे, थांबत नाही आहे. थोडा वेळ थांबतो, पाच मिनिटं थांबतो आणि ता दोन तास पडतो. ही कशी किंचळायला लागले बघा. आता तुला खायलाच घालणार आहे, बघूया खातेस का.
आदू बघा.
आदू बघा,
आंदू
आदू
आणि आणि
आणि आणि बघा. आद्याचं नाव सांग. आद्या
नको मती
सांग ना. पळती होय. आद्याला सगळं येतं बरं का, पण ती बोलत नाही. अशी मज्जा असते तिची.
बुबगा
भूत पण लावलंय आणि टीव्हीला भूत बघत बसते आद्या. हो का? माझी पण थोडीशी तब्येत ठीक नाही आहे, जरा डोकं पोट वगैरे दुखतंय. सो आता पर परी आल्या आल्या मी परीसाठी पोहे वगैरे बनवले. पोहे वगैरे खाल्ले. सो आज जेवायला थोडा टाइमच लागेल,
गप ग बाळ, किती ओरडत्यास.
वेळ होणार आहे. कारण सगळ्यांनी पोहे वगैरे खाल्लेले आहेत. आणि मस्तपैकी मी भात आमटी बनवलेली.
आदूचा दंगा बघा. बघू आता तिला खायला घालते, उलटी होते का नाही, पण खायला तरी घातलंच पाहिजे.
पप्पा गेला पप्पा मेला पप्पा
उपाशी कशी झोपवणार तिला.
हम्म.
मेला मेला मम
काय मेला
चक्की
ठीक
त्या भुताला म्हणती मेला, म्हणजे तो त्यामध्ये मेलाय ना लास्टला, तर ती म्हणती मेला, चक्की मेला.
चक्की मेला.
चक्कीच नाव आहे त्याचं.
हम्म.
ते लावू पप्पा ते लाव.
असं खूप डोकं वगैरे दुखतंय मला, जरा डोकं सारखंच दुखत असतंय.
लावलं की हे बघ.
एकदा चष्मा चेक करायला हवा. चष्मा आहे मला, पण मी घालत नाही, तो पुजायला ठेवलाय.
ते
कशा हे कशाला ठेवलाय हो?
का
पुजायला, पुजायला ठेवलाय मी.
तू जायला.
अशी मज्जा आहे. सो थोडं थोडं आता घालायला सुरुवात केली पाहिजे, कारण डोकं खूप दुखतंय आणि डोळे डोळे तर सकाळपासून दुखत आहेत. ही पोरगी ही पोरगी असं भूत बघत बसते. लहान हां हां बारा वाजू दे, एक वाजू दे, किती पण टाइम होऊ दे, हिला भूत पाहिजे.
बारा वाजू दे, एक वाजू दे, याला भूत पाहिजे. यो भूत्या आमचा, यो आमचा भूत्या आहे ग, यो आमच्या भूत्या भूत्या, यो आमच्या भूत्या आहे ग,
सकाळी उठल्या उठल्या भूत पाहिजे असं आहे.
यो आमच्या भूत्या आहे ग, भूत्या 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 भूत्या.
घाबरत एवढे नाही.
हा झालाय बाई.
चिकटपट्टी लावल्या हाताला आणि भूत हा झालाय म्हणत्या.
आ
नाटक.
हा झालाय. रडते वाटते कशी बघी, जसं काही करत लागलं हिला.
मग मग खरंच लागल्यावरती ती काय करेल सांगा.
पप्पा
असं खात्या आणि अशा उड्या मारते आणि उलटी करते. आणि तिचं कसं आहे, तिला तिच्या लिमिटप्रमाणे कसं आहे, तिला तिच्या लिमिटप्रमाणे थोडं एक्स्ट्रा दोन घास जरी झाले किंवा एक घास जरी झाला तर तिला उलटी होते, असं आहे तिचं. त्यामुळे तिला थोडं थोडं जर दोन तासला चारावं लागते. ते माझ्याकडून आज थोडंसं नाही झालं काही कारणास्तव माझ्या तब्येतीमुळे, तर तिला उलटी झाली.
ऐक,
असं होतं.
जय हनुमान.
कितीही काही असलं तरी आईला आपल्या मुलांसाठी उठून उभं राहावं लागतं.
नाही मी त्यांना मारत्यास पप्पाला.
ते डोकं दुखू दे ना तर काही होऊ दे. तर आता हे बघा,
पप्पा बघ.
मा बघ, शूटिंग करत्या मम्मा, फोटो काढत्या.
हे बघा, हे बघा,
Tito. Tito. मला.
मी नाही मारत तुला, ये इथं आहे बॅट, मी नाही मारत.
असा खेळ चालू असतो. <laughs> असं खेळत असते आध्या, त्यामुळे तिला काय लागलंय, काय दुखतंय असं त्याची म्हणजे कल्पनाच नाही राहत, तिला काय होत असेल असं.
बेबी बेबी
बेबी आहे की
मान
तिचं एक आहे की तिला
बेबीला मारू?
बेबी मान
दुखत असलं, काय होत असलं तर ती अजिबात अशी मरगळून नाही पडत, जसं की माझ्यासारखं मी पण नाही.
मान.
तर पिल्लूला आता खायला घातलेलं आहे, आता बघू. ढेकर तर दिले, थोडंसं घातले. आणि माझे डोळे, डोकं खूप म्हणजे खूप प्रचंड दुखते आज पोटात.
मम्मी मम्मी
मला खूप त्रास व्हायला लागला आज, काय माहिती कशामुळे. सो असं काही आमचा दुखण्यात, उलटी करण्यात आज पुरा दिवस गेला.
मम्मी तुटाय पेन्सिल तुटाय.
पेन्सिल पप्पा आणायला गेले.
पप्पा पेन्सिल अच्छा.
हम्म. काय आणायला गेले पप्पा?
पेन्सिल.
होय, पोरं बाहेर बाहेर घ जाताना म्हणतात मला काहीतरी पप्पा खायला घेऊन या. ही पोरगी सांगते, काय सांगतेस आणायला?
पप्पा पेन्सिल.
काय आणायचं आहे? पेन्सिल. पप्पा पेन्सिल घेऊन या म्हणे खायला. तसं नाही खायचं. आता उलटी झाल्या की नाही? शांत बस, शांत बस जरा खाली. उलटी होती का नाही? बस आता खाऊ खाल्लाय ना जरासा. अशी ही पोरगी करते, खाते आणि असं जरा हे झालं की उलटी होत्या. हे बघा लागून घेतलं. तर असा काही आमचा दिवस गेला.
मम्मी पप्पा म्याव मम्मी म्याव बघा म्याव.
तुम्हाला आमचा हो म्याव तुम्हाला आमचा हा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
बाय.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये ब्लॉगमध्ये सर्वांना शुभ रात्री म्हण, सर्वांना शुभ रात्री, Bye.
ब्लॉग. Kawana. Bye. Bye.